Nanded जिल्ह्यातील माहूर तालुक्यातल्या शेकापूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये एका शिक्षकाने मद्यधुंद अवस्थेत राडा घातला. अनंत वर्मा असं या शिक्षकाचं नाव असून हा शिक्षक शाळेत दारू पिऊन आला. त्यानंतर दारूच्या नशेत नाचत होता, उद्धटपणे इतरांशी बोलत होता. चालू वर्गात अशा प्रकारे शिक्षकाचा धिंगाणा सुरू असल्याने विद्यार्थ्यांनी पालकांना घडलेली घटना सांगितली. घटनेची सत्यता तपासण्यासाठी पालक स्वतः शाळेत गेले असता अनंत वर्मा हा दारू पिऊन वर्गात फिरत असल्याचे दिसले. शिवाय चालू वर्गात शिक्षकाचे नाचत धिंगाणा घातला. स्वतःला सांभाळता येत नाही अशा अवस्थेत हा शिक्षक व्हिडिओ चित्रित झाला आहे. या घटनेबाबत पालकांनी संताप व्यक्त केला आहे.
शेकापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक हेडमास्तर असे दारू पिऊन अ, श- पोर पोरांना त्रास देते आणि शिकवत नाही. दारू पिऊन येऊन काय पण बोलते उलट सुलट. बघून का त्यांची मास्तरची अवस्था, दारू पिऊन कसं करत आहे. पोरींना घाण घाण बोलत आहे.
छान छान.
हे सगळे मुलं घाबरत आहे त्यांच्यानं.
अरे यार.
मुलं शाळेत सुरक्षित आहे का असा संतप्त सवाल पालकाकडून उपस्थित केला जात आहे.
<laughs>
दरम्यान या शिक्षकावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केली. आता या शिक्षकाचं निलंबन होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.